पोरं डोंगरावर भाळली, पोरं डोंगरावर भाळली, त्याच्या नादी लागून या, त्याच्या नादी लागून या, अख्ख्या रानात पांगली, अख्ख्या रानात पांगली, पोरं डोंगरावर भाळली, पोरं डोंगरावर भाळली. हाय हाय हॅलो नमस्कार, मी सीता, सीता पिचाय ब्लॉग चॅनलमध्ये पुन्हा एकदा आपल्या सर्वांचे स्वागत. कशा आहात? मस्त ना? मी पण मस्त आणि मजेत. तर बघा, पोरं डोंगरावर भाळली, पोरं डोंगरावर भाळली, त्याच्या नादी लागून या, अख्ख्या रानात पांगली. तर तसंच मला निसर्गाने म्हणजे ह्या रानाने मला वेड लावलेलं आहे. आज बघा निसर्गाचं सौंदर्य किती खुलून गेलेलं आहे आणि किती भारी वाटतंय. तर ही कविता तुम्ही ऐकलेली असेलच आणि ही कविता आपल्या पूर्ण महाराष्ट्राला वेड लावलेलं आहे. तर आमच्या अकोला तालुक्यातले आंबेवंगनाचे ती कवी, पण ते शेणीला राहते ती तुकाराम धांडे म्हणून आहे ती. तर आमच्याच गावाशेजारी राहते ती. ती कविता ना जर तिसरीच्या पुस्तकामध्ये पहिलीच कविता आहे रानवेली. तर नक्की म्हणजे बघा किंवा वाचा आणि तुम्हाला समजेलच. तसंच हे आमचं रान आहे, वेड लावणार आहे असं. तर तुम्हाला अशीच एक रानभाजी घेऊन आलेली आहे, ती आईनं कालच बघून ठेवलेली होती. आणि रानभाज्या म्हटलं ना तर तीन हजारपेक्षाही जास्त रानभाजी ती. तर विशिष्ट कालावधीमध्ये त्या त्या भाज्या उगवल्या जाते ती, विशिष्ट कालावधीत विशिष्ट वातावरणामध्ये विशिष्ट ठिकाणी भेटले जाते ती रानभाज्या. प्रत्येक भाज्यांची चव वेगवेगळी असते. तर असंच तुम्हाला रानभाज्या दाखवण्याचा मी ह्या व्हिडिओच्या माध्यमातून माध्यमातून प्रयत्न करते. आमच्या निसर्गाचा अनमोल ठेवा तुमच्याबरोबर व्हिडिओच्या माध्यमातून शेअर करणार आहे, भरपूर साऱ्या रानभाज्या दाखवणार आहे. तर आमच्या भंडारदरा परिसरात, आमच्या सह्याद्रीच्या परि परिसरात प पर्वतरांगेमध्ये जेवढ्या काही भाज्या आहेत ती तेवढं दाखवण्याचा मी प्रयत्न करेल. आमच्या भागामध्ये जेवढं आहे ती तेवढं तुम्हाला दाखवण्याचा नक्कीच प्रयत्न करणार आहे मी. आणि माझे व्हिडिओ असेच बघत राहा. माझ्या व्हिडिओला जर लाईक केला नसेल तर पहिलं लाईक करा आणि पूर्ण व्हिडिओ बघा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. तर चला जास्त वेळ न घालवता मी तुम्हाला आजची भाजी दाखवते, ती कोणती भाजी आहे. चला मग.
तर बघा मला भाजी भेटलेले, पण त्या आधी घरी येऊन येता येता नाही का, तर आपली पूर्व तयारी, कारण पावसाच्या कधी पण सरी येऊ शकतात ते, त्यामुळे एक रेनकोट किंवा छत्री ठेवायची, त्याचबरोबर एक पिशवी आणायची, कारण रानात आल्यावर भाज्या भेटतातच. तर मग बघा मी पिशवी पण आणलेली आहे आणि अजून एक एखादी काठी ठेवायची हातामध्ये, कारण इकडं वाघा बिगाची भीती राहते त्याच्यामुळं. आणि आता गवत पण जास्त वाढलेले आहे, सापाबिपाची पण भीती राहते, त्याच्यामुळं सावकाश. चला मी आता भाजीपाशी आलेले आणि तुम्हाला दाखवते ती कोणती भाजी आहे ती. तर बघा, तर ही बघा ही आहे कवल्याची भाजी. तर बघा ही आहे कवल्याची भाजी, नीट व्यवस्थित बघून घ्या. बरेच जण म्हणते ते का तुम्ही पार खोडापासून म्हणजे खाली मुळांपासून डायरेक्ट खोडापर्यंत दाखवत जा भाजी. तर ही भाजी ना रानमाळा म्हणजे माळामध्ये भेटते किंवा पडीक शेतजमीन नाही का राहते तिथे ही भाजी उगवली जाते आणि शक्यतो ही रानामध्येच ही भाजी भेटते, कुठं आपल्या घराच्या आजूबाजूला इकडे तिकडे भेटत नाही. आणि ही भाजी नाही का, तर ह्या भाजीमुळं आपले रोगप्रतिकार शक्ती वाढते, त्याचबरोबर पचनक्रिया सुधारते आणि ज्यांना कोणा म्हणजे असं गर्भाशय नाही का त्याच्या विकारासाठी ना खूप गुणकारी असे मानली जाते ही भाजी. त्याचबरोबर ही भाजी नाही का टॉनिकचं काम करते. आपण कसं आपल्याला रक्त वाढण्यासाठी किंवा आपल्याला भूक लागत नाही, तर ही भाजी नक्की खा. ही एकदम पौष्टिक भाजी आहे आणि एकदम टॉनिकसारखी काम करते, याच्याने भूक पण वाढेल आणि एकदम हेल्दी राहशाल. आणि भरपूर अशा रानभाज्या म्हणजे भरपूर अशा म्हणजे सगळ्याच रानभाज्या खूप पौष्टिक येते, त्या प्रत्येक रानभाजीचे वेगवेगळे गुणधर्म ते औषधी गुणधर्म ते. तर ह्या भाज्या आमच्या परिसरात या आणि ह्या भाज्या नक्की खा. तर चला मी आता ही भाजी खुडून घेते. तर बघा मला भरपूर भाजी भेटलेले आहे, मा रानाचं हे. तर बघा मी भाजी खुडते, ही भाजी बघा किती सेन्सिटिव्ह आहे आणि एकदम लाजाळू झाडासारखी, कारण की ही खुडल्यानंतर बघा कशी याची पानं मिटायला लागली ती.
पण हे लाजाळूचं झाड नाही आहे, ही आपली कवल्याची भाजी आहे. कवल्याची भाजी खुडलेली आहे, बघू शकता त्याने कसे पानं मिटून घेतलेले, ती किती सेन्सिटिव्ह भाजी आहे ना. आणि ही ना लाजाळूची बा लाजाळू नाही बरं का, नाही तर तुम्ही म्हणजे लाजाळू का काय, लाजाळूची भाजी लाजाळू नाही आहे ही, ही कवल्याची भाजी आहे. लाजाळू सारखीच दिसते पण. आणि लाजाळूच्या झाडाला कशी काटे राहते ती, पण हिला काटे नाही येते. हिचे पानाला बघा केस ते बारीक बारीक आणि असे लमकुळे पानं ते. तर चला आता मी भाजी खुडून घेते आता सगळी. तर घरी येऊन मी पिशवी आणलेली आता ती काढते ना आणि याच्यात भाजी ठेवते. भरपूर सारी भाजी आहे ना. आज पावसाने पण कृपा केलेली आहे, आज जरा ऊन पडलेले आहे आमच्याकडं. तुमच्याकडं पण भरपूर पाऊस झालेला असेल, आमच्याकडं पण भरपूर झालेले आहे. आता दोन दिवस झाले थोडं थोडं पाऊस उघडते आणि आज बघू शकता आज मस्त ऊन पडलेले आहे. चला भाजी खुडते आता. तर बघा इथं कवल्याच्या भाजी शेजारीच इथं मला बरकीची भाजी पण दिसलेली बघू शकता. आणि ही भाजी पण मी केलेली आहे आणि व्हिडिओ पण टाकलेले आहे, तर बघितलं नसेल तर नक्की जाऊन बघा. आणि डिस्क्रिप्शनमध्ये मी तशी लिंक देईलच तुम्हाला, बघू शकता. तर आता चालले घरी. बघा एवढी भाजी खुडलेली आहे आणि एवढी उपटून घेतले, उपटून नाही घ्यायची पण मग आता आम्हाला घरी जायला उशीर झाला आहे. आणि ते पण गेले ते आवायला आणि दादा पण जाणार आहे ती, आणि दादानेच घेतलेले ती पोरं दोन्ही पण. आता आम्ही जातो पटकन घरी आणि आम्हाला पण जायचं आवायला, ते पण तुम्हाला व्हिडिओ दाखवणार आहे. आणि माझे व्हिडिओ स्किप न करता पूर्ण बघा. आणि मी याची भाजी बनवणार आहे, कशी बनवणार आहे ते पण तुम्हाला दाखवणार आहे. तर चला आता पहिला घरी जाऊया.
तर मी मागच्या आठवड्यात आले होते ना, तेव्हा लय पा पाऊस होता आणि आता बघा किती पाणी कमी झालेलं आहे. गुडघे आवडलं पाणी होता आणि आता एकदम कमी आहे पाणी. आणि आता दोन तीन दिवस झालं पा पाऊ पाऊस उघडलाय ना, त्याच्यामुळं लगेच पाणी समजत आहे नाही का, लगेच ओसरून गेलाय पाणी. आणि वावरं पण असे काय काय वावरं डाक कोरडे पडले ते. एक दोन दिवस जरी पाऊस आला नाही ना तरी वावरं कोरडे पडून जाते ते. बघा ही पण कुरडूची भाजी आहे, बघू शकता. आणि ही भाजीचा पण व्हिडिओ मी टाकलेला आहे, जर बघितला नसेल तर नक्की जाऊन बघा माझ्या सीता पिचड व्लॉग चॅनलवर. लिंक डिस्क्रिप्शनमध्ये मी देईलच. चप्पल काढून ठेवते, बघा गाळ आहे एकतर. तर हे आहे आमच्या दादाचं त्यांचं वावर, बघू शकता. हे वळाचं वावर आहे. मागच्या वेळेस आलं होतं पूर्ण वावर पूर्ण भरलेलं होतं पाण्याने, कारण तेव्हा लय पाऊस झालेला होता. आता दोन तीन दिवस पाऊस उघडल्यामुळं बघा लगेच असं पाणी ओसरले नाही का, कोरडं झाले जरासं वावर. आणि वावराच्याच कडेला ना पाना फुटलाय बघा. तर इथं झापवाले लोक नाही का, तर इथे सगळे इथले झापवाले लोक इथं पाणी न्यायला येते. ती हे प्यायचं पाणी एकदम शुद्ध पाणी. आपल्या ॲक्वाच्या पाण्याला काय करता, एवढं भारी पाणी हे, एकदम शुद्ध आणि एकदम थंडगार पाणी. आता मला ताण लागले, आता मी पाणी पिते. उकरायला लागते पण उकरलंच नाही वाटलं अजून. हम्म भारी पाणी, ॲक्वाच्या पाण्याला फिक्कं पाडायला एवढं भारी पाणी. तर बघा हे वेल कशाचं आहे मला कमेंटमध्ये मला नक्की सांगा. मला माहिती आहे पण तुम्हाला माहिती आहे का नाही ते पण मला सांगा कमेंटमध्ये. तर चला आम्ही शेतातून आलेले आणि मस्त घरामध्ये गेले, मस्त हातपाय धुतले आणि बघा भाजी पण मस्त निवडून घेतलेली. तर आता मी मस्त असं बाहेरच अंगणामध्ये भाजी बनवणार आहे इथे.
अंगण म्हणजे अंगण नाही आहे म्हणता येणार, पडवीसारखं केले दादांनी त्याने. बघू शकता तुम्ही म्हणा की भरपूर जागा आहे बाहेर. अंगणा अंगण होता ना, तर मग अंगणामध्येच त्यांनी पत्रे टाकलेले ते. आणि भरपूर अशी जागा आहे घरामध्ये ना, लय अंधार, लाईट नाही राहत, इकडे पाण्या पावसाची लय आजार राहते. आणि मग बाहेर कसं मस्त दिसतंय आणि आतमध्ये कसं रिंग लाईट लावायला लागते. बाहेर मस्त चूल पण मांडलेले बघू शकता. आणि बऱ्याच जणांनी कमेंट केली होती ही चूल कुठून आणले कुठून आणले, तर ही रत्नागिरीवरून चूल आणलेले. आणि तिकडे अशाच चुली भेटते ते, दोन आणल्या तर एक घरामध्ये मांडलेली आहे ना त्याने, पण ती सारवले ना त्याच्यामध्ये समजतच नाही. तर तिला म्हणला ही अजिबात सारवू नको, ही म्हणला अशीच राहू दे, म्हणलं मला अशीच आवडते. मग आता बघा चूल मांडलेले आणि लाकडं पण पेटायला लावलेले, ते लाकडं पण पेटत येते. तर आता ही भाजी आणलेली नाही का, आता ही मस्त दोन तीन पाण्याने धुवून घ्यायची, कारण पावसामुळे याच्यावर माती उडलेली राहते ना त्याच्यामुळं. तर आमच्या इकडं ना रानामध्ये गेले ना तर ही भाजी असं रान रानामध्ये राहते, अशी माळाला कुठे पण राहते, खडक राहते ना खडकाच्या कडेला राहते. तर मग असंच गुराबिरा चारायला गेले का मग असेच तोडायचे आणि मस्त खायचे, कारण त्याच्याने काही पोट दुखत नाही आणि जुलाब बिलाब तर काहीच होती नाही, हागून लागली ती पण थांबते. तर ही भाजी अशी जरी खाली ना तरी काही हरकत नाही. तुम्हाला मी खाऊन पण दाखवते. आणि ही भाजी ना चिकट राहते, अशी जरी खाल्ली ना तरी भारी लागते चवीला. तर भाजीसाठी काय काय साहित्य लागते ते तुम्हाला सांगते. तर बघा हिरवी मिरची घेतल्या, दोनच घेतलेले ते, जास्त नाही टाकायच्या, आणि लसूण घेतलेले, बस एवढं. तर मला बरेच जणांनी कमेंट केली होती आपले फॉलोअर सबस्क्रायबरनी, तर म्हणे तुम्ही याच्यामध्ये कांदा न मिरच्या टाकून दुसरा काहीच टाकत नाही, लसूण पण एवढं टाकत नाही. तर आमच्याकडं मुळात ना ह्या भाजीमध्ये काहीच टाकत नाही, फक्त मीठ टाकते ती, आणि मीठ टाकलं तरी भाजीला एकदम भारी चव येते. पण आता आपले कसं जिभेचे चोचले पुरवायचे, त्याच्यासाठी मग आपण थोडंसं मीठ मसाला टाकीत नाही का, तर मग त्याच्यामुळेच मी तुम्हाला दाखवण्यापुरतं नाही का, त्याच्यामुळे मी मिरची, आता तुम्ही म्हणतात लसूण तर म्हणून लसूण टाकते, नाहीतर आमच्याकडे शक्यतो कांदा टाकला तर टाकते ती, नाहीतर मीठ टाकून तसेच परतून घ्यायचे आणि तसेच खायचे. कारण रानभाज्यांमध्ये मुळात ना मसाले हे ते टाकूच नाही माझं म्हणणं आहे, कारण त्याची चव आपण घालवतो नाही का, मग त्या मसाल्याची चव जास्त लागते, मग राज रानभाज्याची चव आपल्याला कधी कळणार नाही का. तर चला आता मस्त आपण भाजी धुवून घेऊया. तर बघा भाजी पण मस्त धुवून घेतलेले, आता ताटामध्ये काढून घ्यायची, पाणी निथळून घ्यायचा. हे बघा अशा प्रकारे चांगली पिळून घ्यायची, म्हणजे पाणी निथळून घेता येते. आणि चिकट आहे भाजी ना त्याच्यामुळे.
तर आता मिरच्या कापून घेते. दोन मिरच्या घेतलेल्या ती बारीक बारीक कापून घ्यायच्या. तुम्हाला जर तिखट पाहिजे असेल ना तर अजून मिरच्या वाढवू शकता, पण मी काही जास्त तिखट बनवणार नाही. आणि हे सात आठ लसूण घेतलेले, तर लसूण आता खलबत्त्यात न ठेचता मी असं सुरूच्या साहाय्याने असं दाबून घेणार आहे. थोडंसं असं कापून घ्यायचं. तर चला आता माझा आवडता पॅन ठेवून घेते. आणि आमच्याकडं ना लोखंडी पॅन एकच आहे, अजून घेणार आहे पण सध्या नाही. पॅन पण तापलेलं आहे, आता तेल टाकून घेते. तेल पण तापलंय, आता लसूण टाकून घेते. लसूण पण परतले, आता हिरव्या मिरच्या टाकून घेते. आता हिरव्या मिरच्या पण चांगल्या परतून घ्यायच्या. मिरच्या पण परतले ते, तर आता मी भाजी टाकून घेते आपली कवलेची. परतून घेते भाजी. शिजण्यापुरतं थोडंसं पाणी टाकून घेते. चवीपुरतं मीठ टाकून घेते. हलवून घेते भाजी, म्हणजे पूर्ण भाजीला मीठ लागेल.
आणि आज दोन्ही पोरं आमच्यापाशीच होती, म्हणजे आम्हालाच घ्यायची ती. आणि आम्ही आता भाजी बनवते ना, चिकून ते आतमध्ये होते, ते एवढंच बाहेर आले. काय रे, हाय कर चिकू. अरे वा, म्हणा कशा आहात सगळे, बोल बरं. तर आता मी भाजीवर झाकण नाही ठेवत, अशीच भाजी शिजून घेणार आहे. आणि तुम्हाला वाटलं तर ठेवा झाकण, कारण झाकण ठेवल्यानंतर ना भाजीचा कलर बदलतो. आता हे झाकण जर नाही ठेवला तर हिरवीगार आपल्याला भाजी खायला भेटेल, आणि झाकण जर ठेवला ना मग थोडासा कलर चेंज होत आहे. तर चला मी आता भाजी शिजून घेते. आणि इकडं आमचा चिकू किताडा गाडी सुटला भिंतीच्या, किताडा गाडीत आहे ना चिकू, झोप नाही येत का तुला? आई कुठे गेले रे, आई कुठे गेले, कुठे गेले आई? आई काम करायला गेले ना, काम करायला. तर बघा भाजीतलं पाणी पण आटलंय आणि भाजी पण शिजले मस्तपैकी. तर आता खाली काढून घेते. बघा किती मस्त झाले ना भाजी, दिसायलाच एवढी भारी दिसते, म्हणजे खायला किती भारी असेल. तर चला ताटामध्ये काढून घेते. आज मी ना भाकरी बरोबर नाही, भाकरी बरोबर किंवा चपाती बरोबर नाही खाणार, आज मी मस्त भाताबरोबर खाणार आहे. तर चला ताटामध्ये काढून घेते. जास्त झाले. धर. अरे वा, छान आहे का, छान आहे का चिकू, छान आहे, तुला आवडली? आता आमच्या चिकूला पण आवडली. आता मी खाऊन बघते कशी झाले ते सांगते तुम्हाला. वाव, एकच नंबर झाले, लय भारी झाले. आमचा चिकू पण खातोय, तिखट नाही काय नाही, एकदम मस्त. धर तुला. बघा आमच्या चिकूला पण आवडले, किती भारी झाले असेल. तुम्ही पण बनवून बघा माझ्या पद्धतीने एकदा भाजी, कवल्याची भाजी बरं का. तर चला, तर आजचा व्हिडिओ मी इथंच एंड करते. आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला कमेंटमध्ये मला नक्की सांगा. व्हिडिओ आवडल्यास लाईक शेअर करायला विसरू नका आणि चॅनलवर जर नवीन असाल तर सबस्क्राईब करा. हे आमची लगबग. चॅनलवर जर नवीन असाल तर सबस् चॅनल चॅनलवर जर नवीन
मी
<laughs>
मम्मी.
चॅनलवर जर नवीन असाल तर सबस्क्राईब करा. भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय.